नमस्कार, मी सच्चना शंकर माळी, राहणार सैदापूर कराड. मी एक समाज कार्यकारिणी आहे. म्हणजे नाव कंडिशनला पण माझं काम चालू आहे आणि मी बिझनेसमध्ये पण आहे. तर माझं काम असं आहे की मी माळी समाजाचं सातारा जिल्हा अध्यक्ष आहे आणि महिलांसाठी जे आपण काम करतो, तो मोस्टली आपण ज्या विधवा महिला आहेत मॅडम, की त्यांना गावाकडे ज्या प्रथा आहेत की जेणेकरून त्यांना मेंटली टॉर्चर होतं की तुम्ही मंगळसूत्र नाही घालायचंय, तुम्ही हे कलर नाही घालायचे, तुम्ही ते कलर नाही घालायचे. तर हे जे यामुळं मानसिकता, कितीही शिकलेली स्त्री असली तर तिची मानसिकता खराब होते ह्या अशा वागण्यामुळं, की जी सक्षम आहे पण घरातल्यांच्या समाजाच्या वागण्यामुळं ती खचली जाते. तर त्याच्यासाठी आम्ही प्रबोधन करतो. आम्ही सांगतो त्यांना की त्यांना इच्छा असेल तसं राहू द्यात, म्हणजे तुम्ही हे करू नका, बांगड्या काढू नका, मंगळसूत्र काढू नका, जोडवी काढू नका, की जेणेकरून तुम्ही तिला बळ द्या, तिची इच्छा असेल काढू द्या, नसेल तर ती आहे तशी राहू द्या, काही फरक पडत नाही. नवऱ्याच्या नावाचं सगळं चालतं, तर हे का नाही चालत? आपण तेच नाव घेऊन पुढे चालतो ना.
बरोबर.
तर हे समाज प्रबोधन आम्ही करतो. शिवाय आम्ही महिलांसाठी जे अन्याय होतात, गृहकलश असतील किंवा बाकीचे सामाजिक काही विषय असतील महिलांचे, मुलांचे, मुलींचे, की ज्या ठिकाणी महिला पोलीस स्टेशनला किंवा कोर्टात जाऊ शकत नाहीत किंवा पोलिसांना मदत लागत असेल तर तीही आम्ही करतो. अशा प्रकारे आमचं सामाजिक काम चालतं आणि बचत गटाच्या माध्यमाप्रमाणे पण आमचं बिझनेससाठी पण मोटिवेशन राहतं आणि समाजकार्यालाही. मला सांगायला हे आवडेल की एवढा बदल झाला की आम्ही खेडेगाव, इथं एक आपल्या कराडच्या शेजारीच नडशी म्हणून गाव आहे की जिथं महिलांना असं म्हणजे खेडेगावात आपण म्हणतो ना की जशा प्रथा नाही, तर 8-8 वर्ष ज्यांना घरातून बाहेर नाहीत विधवा महिला, त्यांची आम्ही ओटी भरली, हळदी कुंकू लावलं, एवढा फरक पडला. ते एकच गाव नाही तर आसपासच्या खेड्यात आम्हाला सगळ्यांना बघून पेपर नोटीस वगैरे गेल्यामुळं, म्हणजे अगदी पुढारी म्हणा, नावाजलेल्या पेपरना गेल्यामुळं महिला फ्लो खूप झाला. आणि संक्रांतीच्या हळदी कुंकवाला, परत कुठल्याही सणासमारंभाला त्यांना निग्लेक्ट केलं जात नाही, त्यांना बोलवलं जातं, आदरातिथ्य दिलं जातं. महिलांना मी एक सांगितलं, तुम्ही म्हणू नका ना तिला हळदी कुंकवाला ये, बुत्ती घ्यायला ये म्हणा.
बरोबर.
ती प्रेमाने येते ना. आणि एवढा विषय झाला की आता गौरीच्या सणाला त्यांच्या हस्ते गौरी घेतल्या गेल्या. हा बदल झालेला आहे. आणि मला एक असा अभिमान वाटतो की मी आणि माझ्या मैत्रिणी, ज्या आमच्या सरकारी सगळ्या मैत्रिणी आहेत, उज्ज्वला सिरसट मॅडम असतील, गीता मॅडम असतील, अजून बरीच नावं आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, पण ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं एक समाज पुढे चाललाय आणि त्याच्यानुसार आपण अजून प्रबोधन होते. म्हणजे मी 4 जणींना सांगितलं, त्या 4 जणींनी 8 जणींना सांगितलं, तर हा बदल होत गेला.
तुम्हाला मॅडम कसं वाटतं, एक संकल्पना एक रुजवत गेलात, तुमच्या संकल्पनेचा बदल होत गेला, यात तुम्हाला कसं समाधान वाटतं?
मला एक समाधान वाटतं की पहिलं मी एक स्त्री आहे, मला वैयक्तिक असं वाटतं की स्त्रीनं स्त्रीला पहिलं मान दिला पाहिजे. पुरुष 10 वेळा देतो, स्त्रीनं स्त्रीचा अपमान नाही केला पाहिजे.
बरोबर आहे.
स्त्रीनं स्त्रीला मान दिला तर भरपूर स्त्रिया पुढे जातील, ज्यांना खरोखर काहीतरी करायची गरज आहे आणि केलं पाहिजे. ज्या एकट्या महिला आहेत, एकल महिला असतील, त्या पुढे जायला ह्या संकल्पनेमुळे मदत झाली.
बरोबर आहे. आता तुम्ही बोललात की मी बचत गटा लोकांना पण मार्गदर्शन करतो आणि विधवा बद्दल बंदीबद्दल पण आपण जास्त म्हणजे हे करतो जागरूकता, ते असतील, ह्या दोन्ही गोष्टी असतील आणि घरातला व्याप असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मिळतं जुळतं कसं करताय?
मिळतं होतं म्हणजे मॅडम खरं सांगायचं तर तारवीची कसरत होते. कधी कधी मला रात्रीच्या 12-1ला पण फोन येतो की काय प्रॉब्लेम असेल तर, पण जेन्युअल प्रॉब्लेम असेल, चांगल्या गोष्टींसाठी मी नेहमी हजर आहे असं मी सगळ्यांना सांगेन. आणि कायम माझं घरातलं मॅनेज करून, माझा एक मुलगा आहे, घर सगळं मॅनेज करून मी या समाजकार्यात का जाते तर आपण एक पहिलं स्त्री आहे. चुकून कधीतरी मला मागच्या कुठल्या काळात मला हा अनुभव आला असेल लोकांकडून की त्यानुसार मी मनात ठाम केलेलं की मला या गोष्टीवर काम करायचं आणि मी ते करते.
आपल्याबद्दल जे घडलं ते दुसऱ्यांपासून घडू नये याची तुम्ही दक्षता घेताय.
घडू नये यासाठी नक्कीच.
ठीक आहे. तर खरंच खूप छान वाटलं. असंच तुमच्या कार्याचा गंध आहे ना तो पूर्ण महाराष्ट्रभर पसरू देत हीच आमची Nav Kesari कडून शुभेच्छा आहेत. आणि देवीचरणी प्रार्थना की तुमच्या कार्याला यश त्यांनी देऊ देत. तर तुम्हाला भेटून खरंच छान वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद.